उरला तर
फोटो आम्ही घेतला, या, या. नाही, खरोखर घेतला असता. फोटो आम्ही घेतलाच असता आम्ही.
दे बाबा, घे बाई, आम्ही चड्डा बिड्डा, आम्ही बस. माझी माझी आणि तिचा आज वाढदिवस आहे. क्यूट क्यूट बेबी आहे. सो बघू शकता. हॅपी बर्थडे बेटा. गोरी गोरी. सो एक स्टॉप झालेला आहे वहालचा. तिथे दिगंबर दादा, त्यांची वाईफ संस्कृत, ए संस्कृत काय आई तेच बरं राहिली काय. संस्कृती, तिचे पप्पा आणि तिचा भाऊ आणि प्रतीक दादा, राकेश दादा आणि गुळगुळीत आपला मेकअप केलेला राकेश घरत आणि त्याचा क्यूट क्यूट बॉय. बोलो कोण मार्गा? हा, अजून ए तिथे छोटा आहे ना, अजून दे ना. सो आता बारक आहे त्यांनीच जेली घ्यावंच. हॅलो गाईस, संध्याकाळी वाजले वाजलेन कधी? 6 वाजलेत आणि आम्ही आता बारामतीला पोचलो आहे. बारामती 24 विद्या कॉर्नर, MIDC Baramati Pune पोचलो आहेत. कालच गौरव मला बोलला, ताई आमच्या बारामतीला गेलीस तर मला नक्की फोन कर. नवरा हो मरवरा रागायला पण गपचूक आहे. तेरे को इधर नहीं बताऊंगी, घर पे चलो, घर पे फिर दिखाता है. सागर चाय नाही पीत?
ए एसी बंद करा बरं, एसी बंद करा, एसी बंद करा.
चाय नाही पीत तू? घेतला नाही?
एसी बंद करा. थंडी लागायला लागली.
हॅलो, बारामतीला पोचलोय आता. हा, सो आता 6 वाजले आहेत. बारामतीच्या रस्त्यावर गुळाचा चहा घ्यायसाठी सगळे जण थांबले आहोत. सो गाईस, तुळजापूरला उतरलोय आम्ही. आता इथे रूम घेतल्यात आम्ही दोन. आता बघू, इथे समोरच घेतलंय. तिथे नाव काय लिहिलं काही समजत नाही. हे बघा, हे समोरच आहे मागे. तर जातोय. चला, रूम भेटलेली आहे. साफ करतायत. 4 रूम घेतलेले आहेत. आंघोळ करा, आराम करा, नाश्ता करा आणि निघा पटापट. रेडी झालो, आता चाललोय दर्शनाला. संध्याताईने जेवण वगैरे बनवलं. मी थोडीशी भांडी, थोडा पसारा उचलला आणि निघालोय.
देखो सब टिकली लगा के आ रहे, आपण भी खाने का है. भगवान आता तू बोलला ना तुळजापूरला जायचं.
राजू. म्हात्रे मॅडम पण रेडी आहेत. सो चालू आहे आता दर्शनाला. सो बघा, आता आलोय मंदिर आहे, इथे रस्त्यामध्येच आहोत.
चष्मा काय
आमचा बाबू खूप मस्ती करतोय.
चष्मा चष्मा. ही संगीता करायचं.
संगीता खरटकर पण आहे चष्मा घालून आणि कनिष पाटील साहेब.
अरे, इथं ठेव सगळे.
तू बघू शकता रस्त्याला. या पेरू खूप भारी आहेत. पेरू बघूनच मला हे झालं. सो गाईस, आलोय आता मंदिराच्या इथे. कनिष आणि यशात काहीतरी घेतोय. सो बघू शकता तुम्ही, आम्ही मंदिराच्या बाहेर खूप गर्दी आहे, प्रशस्त गर्दी आहे. मला असं वाटतं मुखदर्शन घेतो आम्ही. खूपच गर्दी आहे.
चप्पल आणू.
चल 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 चल, पटापट चला. हे बघा, पायऱ्यांवर आम्ही चालत आहोत. खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप अफाट गर्दी आहे. चला चल इथून. ते काय लाईन बिन काय ते बघ, चाललेत लोक. आपण इथे नाही, ते आपण वज्रेश्वरीला गेलो.
अरे होय, उभा नाही राहिला तर.
धरा.
तुळजापूर मंदिरामध्ये एकदम मुख दर्शनासाठी एवढी गर्दी आणि बघा प्रशासन किती किती घाणे, वास येऊन येऊन चक्कर यायला लागली. एवढा पैसा घेतात, हा, एवढ्या पूजा करतात आणि असं घाण वास येऊन नकोसा जीव झालाय. एवढी घाण, बापरे, बघा तो उभा राहत नाहीये. कुसलेलं पाणी, किडे बघा. इथे लोक उभे आणि इथे ही घाण, अक्षरशः उलट्या येतात उलट्या. प्रशासन करतं काय तुळजापूरचं? बघा, कसमकस पैसे घेतात, 500 रुपये, 200 रुपये आणि हे यांना पंखे साफ होत नाही. अशी खसखसून गर्दी. खरंच कोणी आजारी पेशंट किंवा कसला त्रास असेल तर खरंच लांबूनच बाहेरूनच दर्शन घ्यावा आणि जावं. एवढ्या गर्दीमध्ये आलं तर जीव गेल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. खूपच गर्दी आहे, इथून पर्याय नाही आहे. इथे बघा ती घाण बघा, काय करतं प्रशासन हे बघा. थांब जरा. हॅलो, एक्झिटच्या इथे आदिमाया आदिशक्ती मातंगी देवी आहे. हो.